वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभेच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल. वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅली काढून उमेदवारी अर्ज दाखल केला.
रायगड जिल्ह्यात महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते, महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून वंचितच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी अर्ज दाखल केल्याने मतदारसंघात तिरंगी लढत होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील लोकसभेच्या उमेदवारांना पोषक वातावरण असल्याचे सांगितले. उमेदवार कुमुदिनी चव्हाण निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कुमुदिनी चव्हाण यांनी मतदारसंघातील जनतेला बदल हवा असून प्रचारात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून मी सावित्रीची लेक म्हणून आज उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे. आणि एक असं सांगायचं आहे की एक महिला काय करू शकते याचं चुणूक बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर साहेब यांनी बघितली आणि मला ही संधी दिली. पहिला बेरोजगारीचा मुद्दा असेल, कारण का माहिती आहे का, कोकणामध्ये ना अनेक प्रकारची सृष्टी, अगदी निसर्ग आहे, खूप अगदी सुंदर प्रकारचा समुद्र आहे, परंतु बेरोजगारी मात्र खूप प्रमाणामध्ये आहे. म्हणूनच की काय बडोद्यामध्ये, पुण्यामध्ये, सुरतमध्ये आपली लोकं तिकडे जातात, परंतु छोटे मोठे धंदे आहेत, छोटे आपल्याकडे असणाऱ्या आंब्याच्या बागा आहेत, काजू आहे, याच्यावरती प्रक्रिया करणारे उद्योग होऊ शकतात. आपल्याकडे मासेमारी आहे, आपल्याकडे असणारा कोळी बांधव समाज आहे, त्यांच्यासाठी आपण छोटे उद्योग करू शकतो. असे अनेक मुद्दे आहेत, परंतु आजचा माझा पहिला मुद्दा आहे तो बेरोजगारी.
यावेळी उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष प्रदीप ओव्हाळ, दक्षिण जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण, दक्षिण महासचिव सागर भालेराव, उत्तर महासचिव वैभव केदारी, ॲडव्होकेट सचिन गायकवाड, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अमित गायकवाड आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Dhamshil Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.